नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, हिंदमाता प्रतिष्ठान,टिम आरडी आणि जय गणेश युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित शिवाजीनगर मतदारसंघामध्ये प-, प्रथमच भारतातील अकरा संत, महंत व शक्तिपीठाच्या पादुकांचे दर्शन या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. आता आपण आलेलो आहोत औंध रोडमध्ये आणि या ठिकाणी आता या पादुका दर्शन जे आहेत हे आपण घेणार आहोत.
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर,
या ठिकाणी, अ, ज्या पादुका आहेत, अकरा पादुका या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. कोणत्या कोणत्या पादुका आहेत त्या आता आपण बघूयात. सुरुवातीलाच या ठिकाणी दत्त महाराजांची मूर्ती आहे आणि या ठिकाणी आहेत श्री गुरुदेव दत्तांच्या करुणा पादुका, कडकंची, तालुका आळंदी, जिल्हा गुलबर्ग, कर्नाटक.
हम्म. श्री संत माऊली आळंदी यांच्या या पादुका आहेत. आपल्यासाठी या पादुकांचं दर्शन. या आहेत शिर्डीच्या साईबाबांच्या पादुका. स्वामी समर्थांच्या या पादुका आहेत. या ठिकाणी गजानन महाराजांच्या पादुका आपण बघत आहोत, त्यांचं दर्शन.
आणि ह्या एकशे सोळा वर्ष जुन्या आहेत.
या एकशे सोळा वर्ष जुन्या असलेल्या त्या पादुका आहेत.
आणि ह्या खाली जे देशमुख आहे ना, त्यांच्या घरी तीन दिवस राहिले आणि मग पादुका लिहिलेल्या आहेत.
या आहेत नाथ महाराजांच्या पादुका. जय जय रघुवीर समर्थ रामदास स्वामींच्या या पादुका आहेत.
नमस्कार, जय शिवराय. आज या ठिकाणी भारतातील अकरा संत महंत शक्तिपीठांच्या पादुकांचा दर्शनाचा अभूतपूर्व सोहळा हा भरवण्यात आलेला आहे. आयोजक माननीय विनोददादासाहेब रणपिसे मी आणि आमचे सहकारी मित्र नाना वाळके या आम्ही दोघांनी हा आयोजन केलं आहे. कार्यक्रम खऱ्या अर्थाने भक्तिभाव वातावरण तयार झालेलं आहे. आपण पाहता औंध बोपडी भागातील नागरिक प्रचंड उत्सवपूर्ण वातावरणात अकरा पादुकांचं दर्शन घेतात आहे. सकाळीच महायज्ञ झाला, दोनशे जोडप्यांच्या हस्ते पादुकांच्या पूजा झाली, महायज्ञ झाला आणि हा अभूतपूर्व सोहळा मान्य रवींद्रभाऊ धंगेकर यांच्या आगामी निवडणुकीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी दोनशे जोडप्यांनी हा यज्ञ केला आणि नक्कीच हा यज्ञ यशस्वी होईल आणि बोपोडी औंधकर नागरिक रविभाऊ धंगेकर यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि येणाऱ्या निवडणुकीत रविभाऊ धंगेकर हे प्रचंड बहुमताने विजय होतील एवढा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
नमस्कार, मी नाना वाळके. आजचा जो पादुकांचा कार्यक्रम आहे हा औंधमधील बॉडीगेट ग्राउंड पोलीस वर्कशॉपसमोर असून या ठिकाणी आपल्या भारतातील अकरा संत महंत शक्तिपीठाच्या पादुकाच्या दर्शना दर्शन या ठिकाणी आपण ठेवलेलं आहे. या ठिकाणी महाप्रसादाचं पण आयोजन केलं आहे आणि कार्यक्रमाचे आयोजक आपले जय गणेश युवा प्रतिष्ठान आणि हिंदमाता प्रतिष्ठान यांनी आम्ही आयोजन केलेलं आहे मिळून आणि यामध्ये माझे सहकारी विनोद रणपिसे आम्ही सर्वांनी मिळून हा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. या कार्यक्रमाचा सर्व भाविकांनी लाभ व महाप्रसाद घ्यावा हीच विनंती. धन्यवाद.
आज औंध या ठिकाणी भारतातील अकरा संत महंत शक्तिपीठांच्या पादुका दर्शनाचा अपूर्व सोहळा जो नाना वाळके आणि विनोद रणपिसे यांनी आयोजित केला, तर एक कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा. पब्लिकली इथल्या जनरल लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिलाय आणि सकाळच्या यज्ञाला दोनशे जोडपे हजर राहून त्यांनी रविभाऊ धंगेकरांना आशीर्वाद दिलाय. आणि नक्कीच या असे कार्यक्रम या लोक दोघांनी मिळून पुढेही घ्यावे स-, सगळ्या समाजासाठी. आणि रविभाऊ ना जो इथले औंध आणि या परिस-, परिसरातील पंचकृषीतील लोकांनी आज जो आशीर्वाद दिलाय त्यांनी नक्कीच छत्रपती शिवाजीनगर मतदारसंघातील त्यांना लीड भेटेल आणि ते नक्कीच पुण्याचे खासदार होतील अशा आम्हाला खात्री आहे. धन्यवाद.
येणार आहेत उमेदवार, येणार आहेत. हे सगळं या ठिकाणी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी महाप्रसादाचं आयोजन आहे. महाप्रसादामध्ये या ठिकाणी भाजी आणि स्वीटमध्ये बुंदी, अशा पद्धतीने हा महाप्रसाद येणाऱ्या प्रत्येक भाविकासाठी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
भारतातील विविध अकरा संत महंत याचे परमानंद अनुमतीचा कार्यक्रम या ठिकाणी नाना वाळके असतील व नाना विनोद रणपिसे असतील यांनी घेतला. या कार्यक्रमात आज त्यांनी दोनशे जोडपेंनी महायज्ञ केला की येणाऱ्या पुणे महा पुणे लोकसभा मतदारसंघातून रवींद्र धंगेकर हे विजयी होण्यासाठी त्यांनी जो हा केलेला उपक्रम अत्यंत मनमोहक आणि सुंदर आहे. या यामुळं ह्या भागातील नागरिकांना अकरा संत महंतांचे दर्शन घेता आले आणि मी या निमित्त नाना वाळके व विनोद रणपिसे यांचे मनापासून आभार मानतो.